Marathi Bigg Boss fame Janhvi Killekar ही कोणत्या ना कोणत्या कारणामुळे कायम चर्चेत राहत असते. तुम्हाला माहिती आहे की जेव्हा बिग बॉस मध्ये जान्हवी होती तेव्हा ती तिचा अतरंगी अंदाज, तिचा उद्धट भाषा आणि तिच्या निगेटिव्ह रोलसाठी बिग बॉस मध्ये ओळखले जायची. तर मित्रांनो, जान्हवी किल्लेकरचीच एक न्यूज घेऊन मी तुमच्या समोर आलेलो आहोत. मित्रांनो, आत्ताच एक जान्हवीने इंटरव्ह्यू दिला आणि त्या इंटरव्ह्यू मध्ये जान्हवीने सांगितलं की जेव्हा तिचा मुलगा हा दीड महिन्याचा होता तेव्हा ती एक दिवस तिच्या किचनमध्ये जेवण बनवत होती आणि जेवण बनवत असताना तिला अचानक चक्कर आली आणि ती मोठ्याने किंचाळून चक्कर येऊन पडली व त्यानंतर जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा तिचे सगळे घर- घरचे आसपास होते आणि ते तिला विचारित होते की तुला नेमके काय झालेलं आहे. त्यावर मित्रांनो, जान्हवीला परत एकदा खूप जोरात तिचं डोकं दुखायला लागलं आणि ती मला वाचवा असं बोलून परत एकदा चक्कर येऊन पडली. तर मित्रांनो, यानंतर जेव्हा डॉक्टरकडे नेलं तेव्हा डॉक्टरनी स्पष्ट केलं की जान्हवी किल्लेकर हिला मेंदूत रक्ताच्या गाठी आलेल्या आहेत व त्यानंतर सहा महिने जान्हवीची ट्रीटमेंट चालली, ज्यामध्ये जान्हवीचं वजन हे तिचं पन्नास किलोवरून वजन हे तिचं पंच्याण्णव किलोवर गेलं होतं आणि ती खूप अस्वस्थ होती. त्यानंतर मित्रांनो, जान्हवीने हे स्पष्ट केलं की जेव्हा ती बिग बॉसमध्ये गेली तेव्हा पण तिला भीती वाटत होती की तिच्या रक्ताच्या गाठीत परत येऊ नाही आणि काही अ, वाईट होऊ नये. त्यामुळेच मित्रांनो, जान्हवी बोलली की मी तिथं कधी कधी बोलायचं टाळायचे आणि जिथे जिथं कुठं मला जास्त निगेटिव्ह वाटायचं तिथून मी निघून जायचे. तर मित्रांनो, जान्हवीने स्पष्ट केलं आहे की तिला कधी कधी जेव्हा पिक्चरच्या ऑफर येतात आणि जेव्हा लॉंग स्क्रिप्ट असते तेव्हा तिला वाचायला आणि लक्षात ठेवायला अजून पण प्रॉब्लेम येतो. त्यावर मित्रांनो, जान्हवीने ही नाराजगी व्यक्त केली ती की माझ्याकडे इतका पैसा आहे, मी बिग बॉसमध्ये पण खेळून आले, फायनलिस्ट पण झाले, पण माझा जो आजार आहे त्याची मला कायम भीती वाटत असते की माझा मुलगा पण आहे, नवरा पण आहे, माझी सगळी फॅमिली पण चांगली आहे, पण हा आजार जर उद्भवला तर मी पुढं काय करायचं. तर मित्रांनो, सध्याला असं टेन्शन आपल्याला जान्हवी किल्लेकरनी शेअर केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की जान्हवी किल्लेकर हिने आता मोठ्या पिक्चरमध्ये काम केलं पाहिजे की नको? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.